गुरु ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरुर्साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. मला वाटते अंतरी त्वा वसावे, तुझ्या दासबोधासी त्वा बोधवावे. अपत्या परी पाववी प्रेमग्रासा, महाराजया सद्गुरु रामदासा. श्रीराम. शुकासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वशिष्ठा परिज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिका मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. जय जय रघुवीर समर्थ. सद्गुरू प्रल्हाद महाराज, डॉक्टर काका व आदरणीय मंदाताईंना नमस्कार करते. जयश्रीताईंनाही नमस्कार करते. दासबोध अभ्यास वर्गासाठी जमलेल्या तुम्हा सर्व श्रोत्यांना वंदन करते. आज दशक 15, समास 5, चंचल लक्षण. श्रीराम समर्थ श्रीराम. दोघायसी तीन चालती, अगुण अष्टदा प्रकृती, अदर्थ सांडून वर्तती, इंद्रफणी ऐसे श्रीराम. पनतोंडे भक्षितो पनजा, मूल बापा समारी ओजा, सुकार्या केला राजा चौघा जणांचा श्रीराम. देव देवळामध्ये लपला, देऊळ पूजिता पावे त्याला, सृष्टीमध्ये ज्याला त्याला ऐसेची आहे श्रीराम. दोन्ही नामे एकास पडिली, लोकी नेमस्त कल्पिली, विवेके प्रत्यय पाहिली, तो एकची नाम श्रीराम. या संपूर्ण सृष्टीमध्ये ईश्वर व माया या दोघांच्या नियोजनानुसार सत्व, रज, तम या तीन गुणांचे व्यापार चालतात. एकही गुण नसलेल्या या ब्रह्मात हे तीन गुण व पंचमहाभूते यांचा जणू खेळ चालतो. ऊर्ध्व म्हणजे सूक्ष्म असलेले ईश्वर आणि माया, तर अध म्हणजे स्थूल असलेली पाच भौतिक व त्रिगुणात्मक सृष्टी. या दोन्हींचे नाते जणू मांजर व सर्पासारखे असते. ईश्वर अव्यक्त असून माया पाचभौतिक व त्रिगुणात्मक सृष्टी व्यक्त आहे, असा त्यांचा परस्परात विरोध आहे.
समर्थांनी एक रूपक करून जगतकर्ता त्याचे स्वरूप वर्णन केलेले आहे. आपण दशक 13 समास 5 मध्येही सृष्टीच्या उत्पत्तीची रूपकात्मक कहाणी अभ्यासली होती. येथेही समर्थांनी आता तसेच रूपक सांगितले आहे की ब्रह्म राजा आहे, पणजोबा ईश्वर आहे, मुलगा सत्वगुणी विष्णू आहे, नातू रजोगुणी ब्रह्मदेव, तर पणतू तमोगुण महेश आहे. तमोगुण महेश ईश्वराला जुमानत नाही, तर रजोगुणी असणारा सतत कुठली नि कुठली क्रिया करणारा, कृतिशील, सतत भोग घेणारा व चांचल्य ज्याच्या ठिकाणी असल्या कारणाने तो सत्वगुणाचे जे गुण शांती, वैराग्य व स्थिरता या गुणांना रजोगुण संपवूनच टाकतो. त्यामुळे ईश्वर तीन गुण सत्व, रज, तम या चौघांना ब्रह्म सापडत नाही. खरे म्हणजे ईश्वर नित्यमुक्त असला तरी तो ईश्वर मायेच्या उपाधीने अडकतो व ब्रह्मवस्तूपासून वेगळा राहतो. मायेच्या सानिध्याने तो चंचल होतो. सुंदर तिसऱ्या ओळीमध्ये सुंदर दृष्टांत दिला आहे समर्थांनी की देव देवळाच्या आत म्हणजे गाभाऱ्यात जणू काही लपून असतो, पण देवळाची पूजा केली तर आपोआपच त्या देवळातील देवाची पूजा त्याच्यापर्यंत पोहोचते. त्याचप्रमाणे आपल्याही देहात ईश्वर आहे, म्हणून त्या ईश्वर असलेल्या देहाला संतुष्ट केले की देव म्हणजे ईश्वरी आपोआप संतुष्ट होतो. देहाची पूजा देवाला पावते. खरे म्हणजे ब्रह्मवस्तू एकच असताना त्याला ईश्वर व माया म्हणजे जीव अशी दोन नावे शास्त्रकारांनी समजुतीसाठी दिली आहेत. हे विचाराने लक्षात घ्यावे लागते. विवेकाने अनुभव आल्यावर ईश्वर व माया निवृत्त होऊन एक ब्रह्मवस्तू तेवढीच उरते. ईश्वराला माया विशिष्ट चेतन म्हणतात, माया म्हणजे जीव अविद्या विशिष्ट चेतन म्हणतात, तर ब्रह्म केवल चेतन आहे. यासाठी तत्वमसी वाक्याचा थोडासा पुन्हा एकदा विचार करू. यात तीन पदे आहेत, तत्पद, त्वमपद व असिपद. यातील त्वमपद म्हणजे जीव जीव वाच्यार्थाने जीव तर लक्ष्यार्थाने कुटस्थ चैतन्य आहे. तत्पद म्हणजे ईश्वर, ईश्वर वाच्यार्थाने ईश्वर आहे तर लक्ष्यार्थाने ब्रह्म आहे. यातील दोन्हीही वाच्यार्थाचा विचारांनी निरास केला असता कुटस्थ व ब्रह्म एकरूप आहे असा अनुभव घेणे यालाच असिपद म्हणतात. यालाच तत्वमसी महावाक्याचा अनुभव असे म्हणतात. म्हणून विचारांनी लक्षात घ्यायचे की ब्रह्म हे विभू म्हणजे सर्वत्र व्यापून राहिले आहे. त्या व्यापक ब्रह्मावर जेव्हा जगताचा भास होतो तेव्हा त्याला माईक ईश्वराचे शरीर म्हणतात. या ईश्वराच्या शरीरात अनंत जीवांचा समावेश असतो. त्या जीवाला अविद्या विशिष्ट चैतन्य म्हणतात. जीवाने स्वतःच्या शरीराचा म्हणजे स्थूल, सूक्ष्म, कारण व महाकारण या चारही शरीरांचा व ईश्वराच्या शरीराचा निरास केला असता तो जीवच व्यापक चैतन्य आहे असे त्याच्या अनुभवास येते. जीवाच्या या अनुभवालाच आत्मनिवेदन म्हणतात. नाही पुरुष ना वनिता, लोकी कल्पिले तत्वता, त्याचा बरा शोध घेता काहीच नाही श्रीराम. स्त्री नदी पुरुष खळाळ, ऐसे बोलती सकळ, विचार पाहता निवळ, देह नाही श्रीराम. की सगळे लोक नदीला स्त्रीलिंगी तर ओढा पुल्लिंगी शब्द आहे असे म्हणतात, पण विचार केल्यावर त्यातील पाण्याला लिंग सांगण्यासारखे काहीच नसते. म्हणजे नदीला स्त्रीचा देह नाही व ओढ्याला पुरुषाचं शरीर नाही, म्हणून हे जितके निरर्थक आहे. अगदी तसेच शास्त्रकारांनी ईश्वर पुल्लिंगी व माया स्त्रीलिंगी असल्याची कल्पना केली, परंतु स्त्री व पुरुष दोन्हीही अष्टधा प्रकृतीचे आहे आणि अष्टधा प्रकृती मिथ्या आहे. म्हणून स्त्री व पुरुष हे भेद माईक म्हणजे चंचल आहेत. जे जे चंचल असते ते नष्ट होणारे असते. म्हणून जेवढे काही मायेची सर्व रूपे दिसतात ती सर्व निरर्थक आहेत. आपणा आपणास कळेना, पाहो जाता आकळेना, काशास काहीच मिळेना उदंडपणे श्रीराम. की मी कोण आहे हे मलाच कळत नाही. उथळ दृष्टीने कितीही प्रयत्न केला तरी त्याचे आकलन होत नाही, ते सापडत नाही. कारण देह व जग यात अगणित भेद आहेत. त्यातील नेमका मी कोण हे लक्षात येत नाही.
एकलाची उदंड झाला, उदंडची एकला पडिला, आपणासी आपला गलबला सोसवेना श्रीराम. एक असोन फुटी पडली, फुटी असोन स्थिती एकली, विचित्र कळा पैसावली प्राणी मात्र श्रीराम. की मुळात ब्रह्मवस्तू एकच आहे. त्या ब्रह्मवस्तूनेच अनेक रूपे धारण केली असली तरी त्या असंख्य रूपात ते ब्रह्म एकटेच भरलेले आहे. त्याचा हा अफाट पसारा मायेचा असल्यामुळे त्यालाच ते मायेचा पसारा सहन होत नाही आहे. म्हणून एकमेव भेदशून्य ब्रह्म असून त्या मायेमुळे द्वैताचा भास निर्माण झाला. पण हा भासच भ्रमात्मक असल्यामुळे ब्रह्माचे एकत्व मात्र कधीच मोडत नाही. त्याचे हे चकित करणारे कौशल्य सर्व जीवसृष्टीत दिसते. जगामध्ये तीन प्रकारचे भेद स्पष्टपणे दिसतात. पहिला जीव आणि पदार्थ यांच्यातील भेद, दोन म्हणजे जीव आणि जीव यांच्यातील भेद आणि तिसरा पदार्थ आणि पदार्थातील भेद. यापैकी जीव आणि पदार्थ हा मूलभूत भेद आहे. त्या दोघांमध्ये जीव जास्त महत्त्वाचा आहे, कारण कुठलाही पदार्थ किंवा वस्तू आपणहून स्वतःचे अस्तित्व सिद्ध करीत नाही, सिद्ध करू शकत नाही. जीवाच्या अंतःकरणात जाणीव असते. जाणणे हा जीवाचा स्वभाव असल्याने कोणत्याही जीवाच्या अंतःकरणात जाणण्याची वृत्ती निर्माण होते तेव्हा पदार्थाचे अस्तित्व सिद्ध होते. जीवाच्या अंतःकरणात जर जाणण्याची वृत्ती निर्माण झाली नाही तर जगाचे अस्तित्व सिद्धच होणार नाही. म्हणून पुरुष आणि प्रकृती यांच्या संयोगाने सारे जगत आहे. सध्या जे जगत आपण अनुभवतो त्याचे मूळ ब्रह्मस्वरूप अखंड आहे. ते खंडित दिसते, त्यात भेद दिसतात. ते अखंड ब्रह्म अतिशय सूक्ष्म असल्याने मनास ते जसे आहे तसे दिसत नाही. पण जे जे काही सर्व दिसते तो केवळ भास असून एका ब्रह्माशिवाय दुसरे या जगतात काहीच नाही. अशा या ब्रह्माचे कौशल्य सर्व जीवसृष्टीत दिसते. वल्लीमध्ये जळसंचरे, कोरडेपणेही वावरे, ओले वाचून नथिरे काही केल्या श्रीराम. की सगळ्या या सृष्टीमध्ये चेतन तत्व असते आणि चेतन तत्व असल्यामुळेच त्याला जिवंतपणा राहतो. जाईसारख्या वेलीत पाणी पुष्कळ असते, पण ती दिसायला आपल्याला एकदम कोरडी दिसते, त्यात पाणी आहे हे दिसतच नाही. वास्तविक पाण्याशिवाय ती कधीच जिवंत राहणार नाही. झाडामध्ये केली आळी, झाडे धावती निराळी, कित्येक झाडे अंतराळी, उडोन जाती श्रीराम. भूमीपासून वेगळी झाली, परिते नाहीत वाळली, निराळीच बळावली, जेथे तेथे श्रीराम. देवाकरिता चालती झाडे, देव नसता होती लाकडे, नीटची आहे कुवाडे, सर्वथा नव्हे श्रीराम. कुंदाच्या झाडाला आळे करून पाणी घातल्यावर त्या आळ्यापासून दूरपर्यंत कुंदाच्या झाडांच्या वेली उगवतात किंवा केळी शेजारी दुसरे केळीचे झाड उगवते. काही बाडंगुळे त्या दुसऱ्या झाडाच्या शेंड्यावर उगवतात. त्या बाडंगुळ्याचा जमिनीशी प्रत्यक्ष काहीच संबंध नसला तरी ती पाण्याअभावी कधीच वाळत नाहीत. जमिनीचे नाते तुटून सुद्धा ते वेगळेपणाने फोफावतात. पण ही सगळी झाडे जिवंत असतात, त्यामध्ये सजीवत्व जे दिसते ते केवळ देवामुळे. इथं देव हा शब्द चैतन्य जाणीव या शब्दांनी समर्थांनी वापरला आहे की देवामुळेच झाडांची जीवनयात्रा चालते. झाडावरील जीवरूप देव गेला म्हणजे चैतन्य जर निघून गेले, त्यातली जाणीव पण निघून जाते, ती वाळून लाकडे तयार होतात. ते अगदी आपल्याला सरळ सरळ दिसते, यात काही गूढच नाही आहे. त्याचप्रमाणे झाडापासून झाडे होती, तेही अंतरिक्ष मुळाने भेदली जगती, कदापि नाही श्रीराम. झाडास झाडे खात पाणी, घालून पाळली प्रतिदिनी, बोलकी झाडे शब्दमंथनी, विचार घेती श्रीराम. होणार तितुके आधीच झाले, मग कल्प कल्पून बोलिले, जाणतयासी समजले सकळ के काही श्रीराम. की एका वृक्षापासून दुसरा वृक्ष तयार होतात व तेही उंचच्या उंच वाढत राहतात. त्यांची मुळे पृथ्वीचे अनेक भाग पाडू शकत नाहीत, पृथ्वीचे तुकडे त्यामुळे होत नाहीत. झाडांच्याच कुचक्या पानादिकांचे खत मिळते, ती त्याने दररोज वाढत असतात.
माणसेच माणसांशी बोललेल्या शब्दातून साररूप विचार घेतात. म्हणजे माणसे एकमेकांच्या बोलण्यातनं विचारांची देवघेव करतात. परंतु इथे समर्थ 16व्या ओवीत सांगतात की अशी अनंत ब्रह्मांडाची व्हायची ती निर्मिती होऊन गेली आहे. माणसांनी विचारांनी कितीही त्याची देवाणघेवाण केली तर त्याचा काहीही उपयोग होणार नाही, कारण आता त्यांच्या निर्मितीविषयी अनेक कल्पना लढवून लोक त्यावर बोलत राहतात. पण जो जाणता आहे तो हे ओळखून असतो. त्यामुळे तो या सृष्टी निर्मितीवर कधीच बोलत नाही, कारण मिथ्या जगाचा निर्मितीचा जाणकार जो असतो तो कधीच करत नाही. उपनिषदांनी सांगितलेले जगाचे स्वरूप ओळखून जाणता माणूस स्वस्थ राहतो, तो उगाचच मिथ्या गोष्टीवर चर्चा करत नाही. समजले तरी उमजेना, उमजले तरी समजेना, प्रत्यय विन अनुमानेना सकळ काही श्रीराम. सर्वत्रांचा वडील कोण, हेची पहावी ओळखोन. भेटे आपणास आपण जगदांतरे श्रीराम. की विचाराने समजले तरी पूर्ण उलगडा होत नाही. उलगडा समजा झाला तरी शब्दांच्या आवाक्यात ते पकडता येत नाही. म्हणून मी ब्रह्म असा प्रत्यय किंवा आल्यावरच दृश्य जगताच्या स्वरूपाची खरी कल्पना येते, तोवर येतच नाही. या सर्व दृश्य पसाऱ्यामागे अनादी आद्य असलेले अधिष्ठान ब्रह्म ओळखावे. ते सर्व जगात व्यापून असल्याने तेच जणू स्वतःच्या एका रूपाने स्वतःच्याच दुसऱ्या रूपाला भेटते आहे. पण इथे लक्षात ठेवायचं की ब्रह्म स्वतःच्याच रूपाने स्वतःच्याच रूपाला भेटते याचा अर्थ तिथे उपाधी आहे. अंतर्निष्ठांची उंच कोटी, बाहेर मुद्द्यांची संगती खोटी, मूर्खे काय समजेल गोष्टी, शहाणे जाणती श्रीराम. की मी ब्रह्म आहे अशी निष्ठा सर्वात उच्च कोटीची असते, तर दृश्य जगात रमलेल्यांची संगत म्हणून टाकाऊ असते. मूर्खाला हे कधीच समजत नाही, पण शहाण्यांना हे माहीत असते, ते ते जाणतात. अंतरे राखता राजी, भलत्याच भलताच नवाजी, अंतरे न राखता भाजी, मिळणार नाही श्रीराम. ऐसे वर्तते प्रत्यक्ष, अलक्षी लावावे लक्ष, दक्षास भेटता दक्ष, समाधान होते श्रीराम.
मनास मिळता मन पाहोन येती निरंजन, चंचल चक्र उल्लंघून पैलाड जाती श्रीराम. की सर्वांची मने एकदा संतुष्ट ठेवली तर अपरिचिताकडूनही मदत मिळते. आपण जर दुसऱ्यांना काही मदत केली तर आपल्याला मदत मिळेल ना, म्हणून दुसऱ्याचं मन जर आपण जाणलं तर ओळखीचे नसलेले लोकही कधी कधी मदतीला धावून येत असतात. असे मने सांभाळली नाहीत तर मात्र क्षुल्लक मदतही कधीच मिळणार नाही. असा अनुभव सगळ्यांनाच असतो. तात्पर्य की अलक्ष स्वरूपाच्या अनुसंधानात जीवाने सतत राहावे आणि अशा अनुसंधानात दक्ष असणाऱ्या इतर लोकांना तसाच जर अनुसंधानात राहणारा भेटला तर त्यांना समाधान वाटते. असे दोघे भेटून त्यांची मने जुळली की ते परस्परांच्या सानिध्यात आपापल्या साधनेने आत्मानुभव घेतात. चंचळ चंचळ म्हणजे जगाला, चंचल जग आहे म्हणजे या जगाला बाजूला सारून असे लोक अधिष्ठानाशी ऐक्य पावतात. ते विचार करताना त्यांना सतत जाणीव असते की या अध्यस्ताच्या पलीकडे आपले खरे खरे अधिष्ठान असते. एकता जाऊन पाहून आले, मग ते सन्निध देखिले, चर्मचक्षी लक्षिले नवचे कदा श्रीराम. की एकदा त्या आत्मरूप अधिष्ठान मी आहे असा त्याला अनुभव आला की तो आत्मा हे स्वतःचे स्वरूप आहे, नव्हे तो माझ्या अगदी सान्निध्य आहे म्हणजे अगदी माझ्या जवळच नव्हे तर ते मीच आहे असे त्याला जाणवू लागते. असा हा आत्मा डोळ्यांना दिसत नाही पण ज्ञानचक्षूंनी त्याला जाणता येते. नाना शरीरी चंचळ अखंड करी चळवळ, परब्रह्म ते निश्चळ सर्वांठाई श्रीराम. चंचल जीवात्मा सर्व शरीरात व्यापून राहून अनेक कार्य करतो, तर आत्मरूप निश्चळ ब्रह्म सर्वांच्या शरीरात अकर्तेपणाने राहतो. म्हणून लक्षात ठेवायचे की जीवात्मा हा जाणारा नष्ट होणारा आहे, म्हणून जीव गेला तरी आत्मा मात्र तसाच असतो. चंचळ धावे एकीकडे, ओस पडे दुसरीकडे, चंचळ पुरे सर्वांकडे, हे तो घडे ना श्रीराम. चंचळ चंचळास पुरेना, आवगे चंचळ विवरेना, निश्चळ पार अनुमाना, कैसे येते श्रीराम.
की वारा चंचल असतो, तो एकीकडे वाहू लागला की तो दुसरीकडे कधी नसतो, तो चारी दिशांना पुरा पडत नाही. तसेच चंचल मन एका वेळी एकच विचार करू शकते, कारण मनामध्ये एक विचार असताना दुसरा विचार नाही, एक विचार निघून गेल्यानंतर दुसरा विचार येत असतो. अशा या चंचल मनाला चंचल जगाचे सुद्धा पूर्ण आकलन कधीच होत नाही, कारण चंचल मनाला चंचल जगाचे आकलन होत नाही. समजा समोर माझ्या TV आहे, तर TV आपल्याला समोरून दिसतो, पण त्याच्या मागची बाजू दिसत नाही. कपाट आहे, कपाट समोरून दिसते तेव्हा त्याला मागची बाजू कधीच दिसत नाही. आणि मी जर कपाटाची मागच्या बाजूला गेले तर समोरची बाजू मला दिसत नाही. म्हणजे जसं चंचल मन एका वेळी एकच विचार करू शकते, तसेच पदार्थांचे ज्ञान देखील त्याला काही भागाचेच ज्ञान होते. जो समोरचा भाग असतो तेवढाच त्याला ज्ञात होत असतो. असे असताना त्या मनाला निश्चळ अशा अपरंपार ब्रह्म कसे कळेल? गगनी चालिली हवावी, कैसी पावेल पार पदवी, जाता मध्येची विजवावी, हा स्वभावची तिचा श्रीराम. मनोधर्म एकदेशी, कैसा कळील वस्तूसी, निर्गुण सांडून पेसी, सर्व ब्रह्म म्हणे श्रीराम. की आकाशामध्ये दारूचा बाण कितीही उंच गेला तरी तो अल्पशा कक्षेच्या पलीकडे कधीच तो जात नाही. थोड्या उंचीवर जाताच तो विझणे हा स्वाभाविक आहे. तशी अंतःकरण वृत्तीने कितीही झेप घेतली तरी ती दृश्याची कक्षा ओलांडून ब्रह्माचा वेध घेऊ शकत नाही, कारण ती मर्यादित किंवा एकदेशी आहे. आपल्या अंतःकरणातील मन व आपली इंद्रिये दोन्हीही सीमित आहेत, पण अंतःकरणाचा स्वभाव जाणणे असल्याने सीमित इंद्रिये व चंचल मनाने अनंत ब्रह्माला आपण जाणण्याचा प्रयत्न करतो. अशा अज्ञानाची सामुग्री बरोबर घेऊन ज्ञानाच्या कक्षेत प्रवेश करण्याचा प्रयत्न करतो, त्यांना ब्रह्मवस्तूचा आवाका तिला कधीच सापडत नाही. हा आवाका न सापडण्याने निर्गुणाचा अनुभव न घेताच तो साधक हे सर्व ब्रह्म आहे असे पोपटपंची करत राहतो. नाही सारा सार विचार, तेथे अवघा अंधकार, खरे सांडून खोटे पोर, नेणते घेते श्रीराम. की जसे ब्रह्मरूप सार व दृश्यरूप असार यांचा निवाडा होत नाही, तेथे सगळीकडे अज्ञानाचा अंधार असतो. अजाण पोर जसं एखादी खरी वस्तू ती न घेता तो खोट्यालाच भुलतो, त्याचप्रमाणे जीवाचे पण होते की ब्रह्मरूप सार आहे आणि दृश्यरूप असार आहे, पण तो विचार न केल्यामुळे, अज्ञानाचा सगळीकडे अंधार असल्यामुळे त्याला त्याचे ज्ञान होत नाही. ब्रह्मांडाचे महाकारण तेथून हे पंचीकरण, महावाक्याचे विवरण वेगळे असे श्रीराम. मूळ मायेला ब्रह्मांडाचा महाकारण देह म्हणतात. मूळ मायेतून पंचीकृत ब्रह्मांडाचा पसारा व्यक्त होतो, पण महावाक्याचे स्पष्टीकरण मूळ मायेशी निगडीत नाही. मूळ माया अचेतन आहे. महावाक्यातील त्वं व तत् ही दोन्ही पदे चेतन आहेत. आपण मगाशी विचार केला होता की त्वं व तत् ही दोन्ही पदेचा वाच्यार्थाचा त्याग करायचा आणि लक्षार्थाने त्याचा स्वीकार करायचा, म्हणजे असे पद हे जे चेतन आहे असा आपण मगाशी विचार केला होता. महत्त्वत्व महाभूत तोची जाणावा भगवंत, उपासना हे समाप्त जेथून झाली श्रीराम. की आकाशाला महत भूत म्हणतात. ईश्वराच्या बुद्धीला महत असे नाव आहे, त्याला समष्टी अंतःकरण असे दुसरे नाव आहे. या माईक बुद्धीमध्ये ब्रह्माचे प्रतिबिंब पडले असता ब्रह्म अधिक माया अधिक मायेत पडलेले प्रतिबिंब म्हणजे ईश्वर चैतन्य किंवा भगवंत, त्यालाच शास्त्रीय भाषेत साभास माया विशिष्ट चेतन म्हणजे ईश्वर म्हणतात. हा ईश्वर ही उपासनेची परिसीमा आहे. कारण आपण उलट्या क्रमाने सृष्टीच्या गेलो तर ईश्वरानंतर एकदम ब्रह्मच आहे, म्हणजे उपासनेची शेवटची परिसीमा म्हणजे ईश्वर आहे. म्हणजे प्रतिबिंबरूप ईश्वराची उपासना करता येते, पण बिंबरूप ब्रह्माची उपासना करता येत नाही, कारण ब्रह्म अनुपास्य आहे. कर्म उपासना आणि ज्ञान त्रिकांड वेद हे प्रमाण, ज्ञानाचे होते विज्ञान परब्रह्मी श्रीराम. वेदांचं कर्मकांड, उपासनाकांड आणि ज्ञानकांड अशी तीन कांडे आहेत असं शास्त्र सांगते. शब्दाने ब्रह्माचे ज्ञान करून देणे एवढंच वेदांचं काम आहे. ब्रह्मानुभव घेऊ पाहणाऱ्यांच्या सोहम वृत्तीला महाकारण शरीर म्हणतात. मग महाकारण शरीरामध्ये सोहम सोहम म्हणता म्हणता ती सूक्ष्म बुद्धिवृत्ती सोहमशी तदाकार होते, ती सोहममध्ये रमते.
यावेळी एक विलक्षण आनंदाच्या अगदी जवळ ती पोहोचलेली असते. या जाणीवेनेच ती आनंदित होते आणि तिथेच रमून राहते. ती तिथे इतकी रमते की थोड्या अभ्यासानंतर सोहममधील अहमचा तिला विसर पडतो. मग शिल्लक राहतो ते फक्त सहा म्हणजे ज्ञानरूप आनंदरूप आत्मा. सशी जेव्हा वृत्ती तद्रूप होते तेव्हा सहाची सुद्धा जाणीव संपते. ज्या क्षणी सोहम वृत्ती मावळून महाकारण देह मागे पडला की चारी देहांचा निरास झाल्याने मनाचे उन्मन झालेले असते. जीव आत्मरूप झालेला असल्याने उरते ते फक्त केवल आत्मा. यालाच आत्मानुभूती म्हणतात. सोहमच्या या ज्ञानाचेच विज्ञान होते असे म्हणतात. जय जय रघुवीर समर्थ.